आपल्या माणसांसाठी मोबाईल, इंटरनेट आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती अगदी आपल्या भाषेत आणि सोप्या पद्धतीनं समजून सांगायचं काम आम्ही करतोय. नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनल Sahyadri Creatorवर तुमचं मनापासून स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ChatGPT कडून आपण आपल्याला रोजच्या जीवनात लागणारे वेगवेगळे अर्ज तयार करून घेऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती त्याच्यामध्ये त्याला द्यावी लागेल, जसं की तुमचं नाव, तुम्हाला कशासाठी अर्ज हवा आहे, आजची तारीख काय आहे आणि कुणाला करायचं आहे, त्याचा पत्ता आणि त्याचे पद. तर आत्ता आपण एक उदाहरण पाहूयात की कशा पद्धतीने आपल्याला अर्ज लिहून घेता येईल ते. एक विषय आहे की ज्याच्यामध्ये मला उदाहरणार्थ एक नोकरीसाठी अर्ज करायचा आहे, तर मी त्या पद्धतीने त्या चॅट जी पी टीच्या सर्च बॉक्समध्ये टाईप करेल किंवा आपल्या कीपॅडच्या ॲडिओ सेटिंगमार्फत आपण बोलून त्याच्यामध्ये टाईप करू शकतो. मी एक अर्ज तयार करायला विनंती केली आहे, ज्याच्यामध्ये एका वृत्तपत्रामध्ये मी बातमी वाचून त्या ठिकाणच्या कंपनीमध्ये डिझाईन इंजिनियरसाठी जॉब हवा आहे म्हणून एक ॲप्लिकेशन तयार करायला सांगितलं आहे. तर पहा कशा पद्धतीने त्याने आपल्याला चॅट जी पी टीने अर्ज तयार करून दिला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळे अर्ज तयार करून घेऊ शकता, ज्याचे वेगवेगळे विषय असू शकतात. जसं की एखाद्या, अ, विभागामध्ये तुम्हाला एखाद्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, विनंती अर्ज असेल, तक्रार अर्ज असेल किंवा माहितीसाठी अर्ज असेल. आता थांबतो आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुमच्या मित्रांना पण शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या माणसांसाठी मोबाईल, इंटरनेट आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती अगदी आपल्या भाषेत आणि सोप्या पद्धतीनं समजून सांगायचं काम आम्ही करतोय. नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनल Sahyadri Creatorवर तुमचं मनापासून स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्हाला इंग्रजी वाचायला येत नसेल आणि तसा मेसेज आला तर त्याचं मराठीत रूपांतर कसं करायचं. चॅट जी पी टीमध्ये तुम्हाला आलेला मेसेज वर दिल्याप्रमाणे कॉपी पेस्ट करा आणि त्याच्या खाली नोट लिहा की मला हा मेसेज मराठीमध्ये कन्वर्ट करून द्या म्हणून. तो चॅट जी पी टी तुम्हाला चांगल्या आणि योग्य भाषेमध्ये त्याचं रूपांतर करून देईल. तसेच तुम्ही याच्या विरुद्धही करू शकता. एखादा marathi मेसेज आहे आणि तुम्हाला तो इंग्रजीमध्ये एखाद्याला पाठवायचा आहे तर तशा पद्धतीने तुम्ही टाईप करा marathi मेसेज किंवा कॉपी पेस्ट करा आणि रूपांतर करायला सांगा. हे सगळ्याच भाषांच्या बाबतीत लागू होतं.
अशाच पद्धतीने तुम्ही काही कायदेशीर दस्तऐवज जे तुम्हाला समजत नाहीत तर ते सुद्धा आपण इंग्रजीचे मराठीमध्ये रूपांतर करून घेऊ शकतो. असेच वेगवेगळे उपयोग जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओची सिरीज बनवत आहोत, म्हणून सगळ्यांनी सबस्क्राईब तर करायला विसरू नका, सोबतच इतरांनाही शेअर करा आणि भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.